नमस्कार, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण abhng बघणार आहोत आणि आजचा abhng आहे संत ज्ञानेश्वर यांचा. पहिल्यांदा मी तुम्हाला abhng सांगते आणि त्याच्याबद्दल अर्थसुद्धा सांगते त्याचा. आणू नेणे काही vitthal स्मरे देहभावी, पुंडलिका हे चिंतन म्हणून विटेवरी ही ब्रह्मा, रखुमादेवीवरू शहाणे vitthal पाहुणे पुंडलिका. याचा अर्थ असा आहे की माझा देहभाव जाणण्याकरिता मी त्या विठोबाच्या स्मरणाशिवाय दुसरे काहीच करत नाही. पुंडलिकाला या पांडुरंगाचा सतत ध्यास लागल्यामुळे वेदशास्त्राची खूण जे ब्रह्मस्वरूप तेच विठ्ठलाच्या रूपाने येऊन उभे राहिले. म्हणून शहाण्या माणसाने इतर काही एक न चिंतन चिंतन करता एका विठ्ठलाचे चिंतन करावे. त्यामुळे पुंडलिकाप्रमाणे त्यालाही माझा पिता व रुक्मिणीचा नवरा पांडुरंगाची प्राप्ती होईल असे माऊली सांगतात. माझा देहभाव जाणण्याकरता म्हणजे माझा देह जाणण्याकरिता मी पांडुरंगाशिवाय विठोबाशिवाय दुसरे काहीही कुठलं स्मरण करत नाही. पुंडलिकाला, जो पुंडलिकाची आपल्याला गोष्ट माहितीच आहे, पुंडलिकाला या पांडुरंगाचा सतत ध्यास लागल्यामुळे वेदशास्त्राची खूण जे ब्रह्मस्वरूप तेच vitthal विठ्ठलाच्या रूपाने येऊन उभे राहिले. म्हणून शहाण्या माणसाने इतर काहीही एक न करता चिंतन करतात पुंडलिकाप्रमाणेच त्या विठ्ठलाचं चिंतन करावं. माझा पिता म्हणजे माझा माझे वडील vitthal आणि रुक्मिणीचा नवरा म्हणजेच vitthal. विठ्ठलाची तुम्हाला जर प्राप्ती करून घ्यायची असेल तर तर त्याचं त्याचंच नाव, त्याचं चिंतन कायम तुम्ही करत राहावं असं माऊली सांगतात. पुंडलिक पुंडलिक हे आपल्याला माहिती आहे. पुंडलिकानं आपल्या आईवडिलांची सेवा करताना जेव्हा पांडुरंग येऊन उभा राहिला तेव्हा त्यानं आपल्या इथली वीट त्यांनी फेकली आणि त्याच्यावर फेकली आणि त्याच्यावरती तू उभा राहा असं म्हणून सांगितलं. त्यावेळेस पांडुरंग येऊन तिथं उभा राहिला आणि आजू आज तागायत तो तिथं त्या विठेवरती उभा आहे. तर हे आपल्याला माहिती आहे. जसं माऊली स्वतःला पुंडलिक समजतायत आणि पुंडलिकाप्रमाणे जर समजा आपल्याला विठ्ठलाची प्राप्ती करून घ्यायची असेल तर विठ्ठलाचं चिंतन केलं करायला हवं. आणि विठ्ठ जर आपला देहभाव जाणण्याकरिता आपला स्वभाव किंवा आपण विठ्ठलाला जाणण्याकरिता आपला आपला देहभाव म्हणजेच vitthal, कारण का आपल्या आपल्यामध्ये सुद्धा पण vitthal बसलेला आहे, पांडुरंग आपल्यामध्येच आहे. जर त्याला जाणायचं असेल तर दुसरं काही न करता विठ्ठलाचंच चिंतन करावं असंच माऊली सांगतात.
vitthal हा ब्रह्मस्वरूप आहे. ब्रह्मस्वरूप vitthalaचं जर आपल्याला दर्शन घ्यायचं असेल, त्याची प्राप्ती करून घ्यायची असेल तर कायम त्याचंच चिंतन, त्याचंच मनन, त्याचंच नाम घेत राहिलं पाहिजे असं ज्ञानेश्वर माऊली सांगतात. आपण पुंडलिक पुंडलिक हा एक आपल्या माता माता पित्याची सेवा करत होता, तसंच आपणही vitthalaची सेवा करावी. सेवा करावी म्हणजे काय, तर हरिनाम घेऊन vitthalaची सेवा करावी एवढंच मा माऊली सांगतात. जर पा पांडुर पांडुरंगाचा आपल्याला सतत ध्यास लागला पाहिजे, पांडुरंगाचा पांडुरंगाच्या नावाचा सतत आपल्याला ध्यास असला पाहिजे. आणि जेव्हा आपल्याला ध्यास असतो तेव्हाच आपल्याला पांडुरंगाची प्राप्ती होते हे माऊली सांगतात. ज्ञानेश्वर माऊलींनी प्रत्येक अभंगामध्ये हरिनाम घ्या, वा पांडुरंगाचा पांडुरंगाचं चिंतन करा, vitthalaचं चिंतन करा, हे कायम अभंगामध्ये ते सांगत आलेले आहेत. आणि ते कायम आपण आचरणात सुद्धा आणायला पाहिजे की जर आपण पांडुरंगा पांडुरंगाचे नाव घेतलं किंवा पांडुरंगाविषयी आपण त्याच्याबद्दल हरिनाम घेतला किंवा पांडुरंग पांडुरंग आपण जर म्हणत राहिलो तरीसुद्धा खूप छान वाटतं, खूप बरं वाटतं. दिवसभरात थोडा तरी वेळ त्याच्यासाठी द्या. आणि तुम्हाला जर abhang आवडला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आपण सुद्धा थोडंफार आचरणात आणूया की हरिनाम घेतल्यामुळं आपल्यात काय बदल होतो हे पण आपण जाणून घेऊया. तर हा abhang तुम्हाला कसा वाटला ते मला सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा. जर आवडला असेल आणि तुम्हाला काही त्यातलं आवडला असेल तर मला कमेंट करून सांगा. आणि जर असेच abhang ऐकायचे असतील तर मला सब याच्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण का जेव्हा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब कराल तेव्हा माझे abhang किंवा मी सांगितलेले abhang अभंगाचे अर्थ तुम्हाला तुमच्यापर्यंत येतील आणि ह्याच्या पुढचे सुद्धा abhang तुमच्यापर्यंत येत राहतील. आणि हे abhang आणि बऱ्याच जणांना तुम्ही शेअर करा, त्यांच्यापर्यंत पण हे abhang पोहोचू देत. आपल्या संत मंडळींचे abhang तुमच्यापर्यंत येत आहेत, तसेच बाकीच्यांना सुद्धा ऐकायला मिळू देत. तर बऱ्याच जणांना तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या लोकांना तुम्ही हे व्हिडिओ शेअर करू शकता. तर आपण पुढच्या भागामध्ये असाच आणि एक abhang घेऊन आणि त्याचा अर्थ घेऊन भेटूया. तोपर्यंत तुम्हीही नामस्मरण करा आणि कायम पांडुरंगा पांडुरंग vitthalaचं चिंतन करत राहा.
तर पुंडलिक वरदा हरी vitthal Shri Dnyandev Tukaram. Pundalik वरदे हरी vitthal Shri Dnyandev Tukaram.